कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक गंभीर आर्थिक समस्या समोर आली आहे. तालुक्यातील तब्बल एकशे चौतीस ग्रामपंचायतींवर वीज बिलांची प्रचंड थकबाकी आहे. पथदिवे आणि सार्वजनिक पाणीपुरवठा योजनांच्या वीज वापरापोटी ही थकबाकी जवळपास तेरा कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. वीज वितरण विभागाच्या मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांपासून ही थकबाकी वाढत असून वीज मंडळानं वारंवार नोटिसा पाठवूनही बिलांचा भरणा पूर्ण झालेला नाही. या थकबाकीमागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे सार्वजनिक पाणीपुरवठा योजनेसाठी ग्रामस्थ पाणीपट्टी नियमितपणे भरत नाहीत. यामुळे ग्रामपंचायतींकडे निधी अपुरा पडतो आणि वीज बिलांची थकबाकी वाढतच जाते. ही लाखो रुपयांची थकबाकी गेल्या पाच ते सात वर्षापासूनची आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांवर आल्यात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावातील इतर समस्यांसोबत ही वीज बिलांची थकबाकी महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा ठरणार आहे. राजकीय पक्ष यावर कोणती भूमिका घेतात आणि ग्रामस्थांना या समस्येतून बाहेर काढण्यासाठी काय उपाययोजना करतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. ही थकबाकी कशी सोडवली जाते यावर सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.